नमस्कार मित्रांनो, मराठी तसेच हिंदी चित्रपटसृष्टीत अशोक सराफ हे नाव मोठ्या आदराने घेतले जाते. त्यांनी आजवर मराठीबरोबरच हिंदी चित्रपटसृष्टीत देखील लक्षवेधी भूमिका साकारत हिंदी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. त्यांनी गेली 50 वर्षे चित्रपटसृष्टीत मोलाचे योगदान दिले आहे. नुकतंच त्यांचा नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे व या चित्रपटाने अगदी कमी कालावधीतच बक्कळ कमाई देखील केली आहे. हा चित्रपट प्रेक्षकांना खूपच आवडलेला असून खूपच चांगला प्रतिसाद प्रेक्षकांनी या चित्रपटाला दिला आहे. निवेदिता सराफ या देखील मराठी कलाविश्वात सक्रिय असून त्या लवकरच सासू होणार अशी सर्वत्र चर्चा रंगली आहे. मात्र त्यांची होणारी सून कोण हे बघण्यासाठी प्रेक्षकांची आतुरता वाढलेली आहे. अनिकेत हा 2025मध्ये त्यांच्या गर्लफ्रेंडशी लवकरच थाटामाटात लग्न करणार आहे आणि त्याच्या होणाऱ्या बायकोचे फोटो देखील चाहत्यांबरोबर शेअर करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांच्या होणाऱ्या सुनबाईला पाहण्यात उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी Marathi Kalawishva या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.